मैं इसे मैं इसे कभी नहीं मानूंगा कि भगवान बुद्ध विष्णु के अवतार है।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. काल परवा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला. त्या दिवशी जे आहे लाखो लोक जे आहे दीक्षाभूमीवरती गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर जे आहे बौद्ध समाजाचे लाखो लोक नतमस्तक झाले. त्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केलं, त्यांच्यासमोर जे आहे नतमस्तक झाले, तर त्याचसोबत तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यासमोर देखील नतमस्तक झाले. परंतु आता सोशल मीडियावर त्याचसोबत main news main news team मीडियावरती आता अनेक बातम्या होताना दिसत आहे, ज्यामध्ये आपल्याला असं दिसून येत आहे की त्या ठिकाणी जे आहे फक्त बौद्ध बांधवच नाही तर काही विदेशातील पर्यटक देखील आले होते. असं सांगितलं जात आहे की जपानमधून शेकडो लोक त्या ठिकाणी आले होते. त्यांनी त्या ठिकाणी आल्यानंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर तर नतमस्तक झालेच, परंतु त्याचसोबत ते तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या समोर देखील नतमस्तक झाले. आणि त्या ठिकाणी त्यांनी जे आहे फक्त तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यासमोर नतमस्तकच नाही झाले, तर त्यासोबत त्यांनी ज्या बावीस प्रतिज्ञा देखील त्या ठिकाणी घेतल्या. आणि बावीस प्रतिज्ञांचं हे घेत असताना त्यासोबत त्यांनी जे आहे बौद्ध धर्म स्वीकारला आहे आणि त्यासोबत त्यांनी बौद्ध धर्मामध्ये आपलं पाऊल टाकलेलं आहे असं सांगितलं जात आहे. सदरील असे व्हिडिओ जे आहे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. अनेक जणांकडे ते व्हिडिओ शेअर केले जात आहेत, अनेक जणांकडे त्यावरती कमेंट केल्या जात आहेत, तर अनेक जणांकडे वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील त्या व्हिडिओवरती येताना दिसत आहे. आणि सध्या ज्या सर्व ठिकाणी या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे, कारण भारतामध्ये लोक फक्त आलेच नाही किंवा फक्त त्यांनी धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा केला नाही, तर त्यासोबत विदेशातील पर्यटक आपल्या देशामध्ये आले आणि आपल्या देशामध्ये आल्यानंतर त्यांनी थेट त्या ठिकाणी बौद्ध धम्म देखील स्वीकारलेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.